सिन्नरमध्ये घडणाऱ्या ताज्या घडामोडी सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आमच्या SCN News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि घंटीला प्रेस करण्यास विसरू नका.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहे Ghungru electronics.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक 8308461111, 9175236708.
कोरोनाचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी तालुक्यातील मनेगाव येथे तेथील नागरिकांनी तोंडाला मास्क अथवा रुमाल वापरणे अनिवार्य करण्यात आले आहे. या आदेशाचे उल्लंघन केल्यास संबंधितावर साथरोग प्रतिबंधक व आपत्ती व्यवस्थापन कायद्यानुसार कारवाई करण्यात येणार असल्याची माहिती पोलीस पाटील रवींद्र सोनवणे यांनी देत प्रातिनिधिक स्वरूपात काही जणांना समजून सांगत अनोखी शिक्षा सुनावत समज देण्यात आली.
सिन्नर तालुक्यात कोरोनाच्या साथ रोगाच्या पार्श्वभूमीवर साथ रोग नियंत्रणात ठेवण्यासाठी जिल्हाधिकारी व प्रांताधिकारी यांनी साथ रोग नियंत्रण कायदा व आपत्ती व्यवस्थापन कायद्याची कठोर अंमलबजावणीस सुरुवात केली आहे. तालुक्यातील मनेगावमध्येही ग्रामपंचायत प्रशासन, आरोग्य विभाग व पोलीस पाटील हे शासनाच्या मार्गदर्शन धोरणानुसार विविध उपाययोजना व कायद्याची अंमलबजावणी करत असताना देखील काही ज्येष्ठ नागरिक व सर्वसामान्य नागरिक अजूनही घोळक्याने मास्क वापर न करता आढळून येत आहे. त्यांना वारंवार समज देऊनही त्यात सुधारणा होत नसल्याने तसेच मुंबई व पुणे येथून आलेले नागरिक ज्यांना स्थानिक प्रशासन व आरोग्य विभाग यांनी होम क्वारंटाईन केलेले असतानाही कायद्याचे उल्लंघन करत असल्याचे निदर्शनास आले आहे. या सर्वांना शेवटची संधी देण्यात आलेली आहे. यानंतरही नागरिकांनी सहकार्य न केल्यास शुक्रवार दिनांक 17/4/2020 पासून गावात विनाकारण फिरणारे जमा झालेले नागरिक तसेच मास्कचा वापर न करणाऱ्यांवर रीतसर 500 रुपये रकमाच्या दंडाची वसुलीसह इतर कायदेशीर कारवाई वरिष्ठांच्या मार्गदर्शनानुसार कारवाई करण्यात येणार असल्याची माहिती पोलीस पाटील रवींद्र सोनवणे यांनी दिली. SN न्यूजसाठी सुरेश कपिले.
क्वारंटाईन सांगितलेलं आहे, बरोबर. तेवढंही करून तुम्ही जर दवाखान्यात थ्रू आले असते, दवाखान्या थ्रू, तर तुम्हाला तिथं चिठ्ठीवरती लिहून दिलं असतं होम क्वारंटाईन. पण आपण कसं आलो, डायरेक्ट अनलिगली आलो, बरोबर. डायरेक्ट अनलिगली आल्यामुळे गंमत काय झाली का तुमचं कुठल्याही प्रकारची कुठली टेस्ट नाही झाली. हे बघा, तुम्हाला आजार आहे किंवा काय, हा आमचा कुठलाही म्हणायचा उद्देश नाही. पण ज्यावेळेस तुम्ही घराच्या बाहेर निघाता ना, पाटील तुमचं लक्ष नाही, पुण्याहून लोक गावात येऊन राहिले, पाटील तुमचं लक्ष नाही, पुण्याहून ये लोक गावात येऊन राहिले. मी तुम्हाला त्या दिवशी रिक्वेस्ट केली जार आणायला किंवा पाण्याची काय म्हणजे गॅसची अत्यावश्यक वस्तू जरी असेल बाजार आणायला, गावातला मळ्याचा एखादा आपला जवळचा पोरगा आहे ना जो इथंच राहतो, बाबा हे 50ला वाढवाई पण मला आणून दे, किंवा जारवाला आहे ना मी त्याला सांगत तुषार तुम्हाला डायरेक्ट घरी आणून दे. प्रॉब्लेम काय होतो माहिती आहे का, मला याच्यात कुठलंच काही वाचलं पारितोषिक भेटणार आहे किंवा काय, पण प्रॉब्लेम काय होतो, तुम्ही निघाले पाटील तुम्ही म्हणजे याचा अर्थ तुम्ही एकाला अंगाशी धरते आणि एकाला अंगाशी धरते. हे काढ 2 मिनिटं बांधून निघून जा आमच्या डोळ्याआड त्यांच्या समोर आवर पटक्यांचा हे बांधून टाकत्या हे धर शर्ट धर, बाय बांधून घे. थोडं पटकन आवर. हे असं झालं तर मला निस्तरायला लागेल. आवर पटकन.
पोलीस स्टेशनचा रेकॉर्ड लिहायचं का?
तुला भरतीला पाठवायचं अजून मला. तू यांनी जर कार्ड करून दिला असेल मग भरतीला जातो.
नाही रे, प्रॅक्टिस करतो का? त्याच्यावर नाही वाटत भाऊ.
काय
तुला करायचे का नाही? तुला काढावं लागेल.
कुठून आला? बरोबर दळायला आला. तोंड का बरं नाही बांधलं? ते म्हणजे तोंड बांधायचं 500 रुपये लागत नाही. काय आता बांधायला तर काय
एक काम करा, मी आलो.
घरी जातो का डायरेक्ट? याला उतरून दे ना, हा दळण घेऊन पाय पाय जाईल बरोबर पुढं. तू हे घेऊन ये, फडकं घेऊन ये, त्याला दे उतरून.
रुमाल घेऊन ये, रुमाल बांधून आण.
तुला गिरणी माहिती आहे ना कुठे मास्क? मग हा येतं, मग ते काय आणले रे? बांध बांध पटक्यान. इकडे मागे जाऊ नको, मागे येईल तिथे बांध. काढ तो शर्ट, शर्ट बांध. नाही ना आणेल तो काहीच, तो काहीच नाही आणेल ना. हो इकडे बांधा तोंडाला रुमाल, रुमाल. माऊली माऊली थांबा माऊली, कुठे निघाले?
आम्ही ना आठवड्याला ती
हा किती रुपयाला आहे रुमाल? 30 रुपयाला.
मी बांधतो, घरी गेले गेले बांधतो.
नाही ना, 30 रुपये द्या. आता रुमाल घ्या, नाही तर जाता नाही, थोडं मागं जायला लागेल.
काय झालं?
तिथून रुमाल घेऊन या, त्या पर्यंत तो बांधला असेल. 30 रुपये द्या, रुमाल घेऊन या, बांधा.
नाही, मी मळ्यातच होतो ना, काम चालू आहे ना, तिकडूनच घेऊन ठेवलं बसले.
तुमचीच काळजी आहे, बाकी काय आहे? आपली स्वतःचीच काळजी स्वतः घ्यायची.
नमस्कार, मी मनेगाव पोलीस पाटील रवींद्र उत्तम सोनवणे मनेगाव नगरीतील सर्व लोकांना आवाहन करू इच्छितो की 14 एप्रिल रोजी पण सिन्नर पोलीस स्टेशनचे कर्मचारी व मी पूर्ण गावामध्ये फिरून सर्व लोकांना समज दिलेली आहे की गावात विनाकारण फिरू नका, विना मास्क गावात येऊ नका, अत्यावश्यक काम असेल तर तेवढ्यापुरतं गावात या. तरी अजून पण बरेचसे जे मुलं आहे किंवा जे नागरिक आहेत हे विनाकारण दर्शनी भागात बसतात, तिथं उठतात. मग त्या दिवशी 14 एप्रिलला जे पोलीस आलेले होते त्यांनी तुमचे फुटेज काढलेले आहेत त्या दिवशीचे, याच्यावरती कारवाई होण्याची दाट शक्यता आहे. आम्ही त्यांना सांगितलं की इथून पुढं हे मुलं असतील, नागरिक असतील किंवा कोणी अन्य बसणार नाही, याची आम्ही जबाबदारी घेतो. ही एवढं सगळं सांगून पण लोक बसतातच आहे. तर आज सकाळपासून आम्ही SN न्यूजचे सदस्य सुरेश कपिले, मी व संजय जाधव म्हणून आरोग्य सेवक, रोजगार सेवक, आम्ही अख्ख्या गावात हिंडलोय आणि अख्ख्या गावात आम्ही सांगितलंय का जे आपले जिल्हाधिकारी आहेत यांनी मास्क संदर्भात आपल्या प्रांत मॅडमला इन्सिडेंट कमांडर म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे आणि त्यांना अथॉरिटी दिलेली आहे त्यांना त्या कायद्याची अंमलबजावणी करण्यासाठी नेमलेलं आहे की प्रत्येक सिन्नर तालुका असेल, निफाड असेल, इथं इथले जे नागरिक आहेत त्यांनी कंपल्सरी मास्क घातल्याशिवाय गावात यायचं नाही. मास्क जर नसेल तर त्याला 500 रुपये दंड ठेवण्यात आलेला आहे. तो 500 रुपये दंड पण शासनाने महाराष्ट्र सहायता निधी कोविड-19 साठी जमा करण्यास बंधनकारक केलेला आहे. तर मी गावात बऱ्याच लोकांना सांगितलंय, जे आम्हाला आमच्या आज फुटेज ज्या जे जे होते त्यांना काहींना स्वतः रुमाल दिला, एकाला तर मी खिशातला रुमाल देऊन टाकला का बाबा हा बांध आता. पण उद्यापासनं जर गावामध्ये विना मास्क आले तर तुम्हाला जी कायदेशीर कारवाई ती 100% होणार आहे, हे मी तुम्हाला हात जोडून सांगू इच्छितो. तर मला कृपा करून कळकळीची तुम्हाला सगळ्या मनेगावकरांना विनंती आहे का आपल्या गावातून अशी कोणावरही कारवाई होण्याची वेळ येऊन देऊ नका आणि प्रशासनास सहकार्य करा. बस एवढंच माझं म्हणणं आहे. आपण 100% कोरोना ह्या आजाराच्या प्रादुर्भावापासून आपण अलिप्त राहू आणि आपलं मनेगाव एकदम सुसज्ज ठेवू, एवढीच माझी विनंती आहे.